आपण विनंती करणार आहोत, आयुक्त साहेब आमच्या घरी पाठवा, तुमचे कोण नियुक्त केलेले अधिकारी कर्मचारी आहेत आणि त्यांना सांगा की हे फॉर्म भरलेला आहे, त्यांच्या घरी जाऊन बघा. आपल्या मागण्या आहेत की सखल भागामध्ये आणि नदी काठावर जे लोक राहतात, जे वास्तव्यास आहेत, त्यांच्या घरामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे, त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. डोईफोडे साहेब जे आपले कमिशनर आहेत ते अत्यंत शिस्तबद्ध आणि कठोर कारवाई करणारे आणि कडक अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. चेहऱ्याचे ज्यांच्या घरात पाणी जाऊन भांडे कुंडे कपडा लत्ता खराब झाला, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना मदत मिळावी यासाठी हे लोक कमिशनर साहेबांच्या दरबारात आलेले आहेत. ज्या माणसाच्या घरात पाणी गेलं त्या माणसाच्या घरचा सर्वे करावा, पाणी करावे आणि त्याला मंजूर झालेलं सानुग्रह अनुदान देण्यात यावं. परंतु श्रावस्ती नगरमध्ये देखील, महबूब नगरमध्ये देखील, आपल्या गंगाचाळमध्ये देखील जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना डावलण्याचं काम गेल्या वर्षी केलं, या वर्षी ते होऊ नये म्हणून आम्ही अर्ज दाखल करण्यासाठी आलेलो आहोत. आज देखील महानगरपालिका, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोनशे वीस दिवसापासून आमचं साखळी उपोषण सुरू आहे.
श्री सचिन कासलीवाल साहेब या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. शेतकऱ्यासाठी, कामगारासाठी, कष्टकऱ्यांसाठी त्यांनी या ठिकाणी जोमाने कार्य सुरू केलेलं आहे. हे आपले गंगाधर गायकवाड हे माननीय श्री सचिन कासलीवाल साहेबांचा या ठिकाणी सत्कार करणार आहेत. सत्कार सन्मान करावा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं सचिन कासलीवाल बोल रहा हूँ. तो ये पानी के वजह से जो हमारे माँ बहन भाई लोगों का जो नुकसान हुआ नांदेड़ शहर में, और नगर पालिका वाले वो हर जगह नहीं जा रहे हैं, वो कुछ कुछ घर देख के पीछे के घर छोड़ के सामने के सर्वे करके निकल जा रहे हैं. आज ये मोर्चा निकालने के लिए कि हर किसी को जिसके साथ भी ये नुकसान हुआ उसको गवर्नमेंट के तरफ से भरपाई मिलना चाहिए, गवर्नमेंट दे रही है.
उसके लिए ये मोर्चा निकालने वाला है और हम लोग ये वादा करते हैं, जिसका भी नुकसान हुआ, जिसकी जिसका पंचनामा नहीं हुआ है, आज और कल और परसों तक उसके हर घर में नगर पालिका, जिला परिषद, सब सब कलेक्टर ऑफिस, हम लोग सब लोग आके उसके पंचनामे करेंगे और उनके लिए लड़ेंगे और उनको हक दिलाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किसान जन आंदोलन जिंदाबाद. देश की रक्षा कौन करेगा? हम. देश की रक्षा कौन करेगा? ये अनुदान हमको देना होगा. अरे अनुदान आमच्या हक्काचं. हुकुमशाही नहीं चलेगी.
शेतकऱ्यांच्या पूरग्रस्तांच्या खात्यावर पैसे वर्ग होणार नाहीत तोपर्यंत लढाई चालू राहणार आहेत. आता आम्ही शांततेत आज आहोत. या दोन दिवसात जर आमच्या मागण्यासंदर्भात पैसे जर आले नाहीत, आक्रमक होऊन आम्ही आतमध्ये घुसणार आहोत. जबाबदार प्रशासन राहील, आयुक्त राहतील, कलेक्टर राहतील आणि सुकलेल्या चेहऱ्याच्या माणसावर जर लाठीचार्ज किंवा काही गुन्हे दाखल झाले तर मग ही जनतेचा रोष जे आहे आणखी वाढेल आणि त्यासाठी लाल बावटा सज्ज आहे.